लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गावात शिवाजी वाल्मिक मेळ्ळे या तरुणानं आत्महत्या केली. शनिवारी संध्याकाळी त्यांनी विजेच्या करंटचा धक्का घेत जीवन संपवलं. जात प्रमाणपत्र न मिळाल्याने त्यांनी हे टोकाचं पाऊल उचलल्याचं मृत्यूआधी सांगितलंय. शिवाजी मेळ्ळे यांनी वर्षभरापूर्वी मुलांसाठी महादेव कोळी जात प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र प्रमाणपत्र न मिळाल्याने मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा मिळत नव्हत्या. कुटुंबाची जबाबदारी आणि मानसिक तणाव यामुळे त्यांनी हे टोकाचं पाऊल उचललं. मृत्यूआधी लिहिलेली सुसाईड नोट, मृत्यूचं कारण सांगत संपवलं जीवन. माझे दोन लेकरं शिकायला आहेत. मी मजुरी करून घर चालवतोय. लेकराला महादेव कोळ्यांचं प्रमाणपत्र मिळत नाही. हे सरकार प्रमाणपत्र देत नाही, म्हणून मी करंटला धरून जीवन संपवतोय. या घटनेने गावात हळहळ व्यक्त होत असून, कोळी महादेव समाजाचं प्रमाणपत्र न मिळाल्याने होणाऱ्या शैक्षणिक नुकसानीबाबत शासनाने तातडीनं लक्ष द्यावं, अशी मागणी होतीये. जात प्रमाणपत्र न मिळाल्याने तरुणाची आत्महत्या प्रकरण गंभीर वळणावर. शिवाजी वाल्मिक मेळ्ळे आत्महत्येप्रकरणी उपविभागीय अधिकारी निलंगा यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाल्याशिवाय प्रेत ताब्यात न घेण्याचा नातेवाईकांचा पवित्रा. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील दादगी गावात जात प्रमाणपत्र न मिळाल्याने आत्महत्या केलेल्या शिवाजी वाल्मिक मेळ्ळे यांच्या प्रकरणाला आता गंभीर वळण लागलंय. निलंगा येथील उपविभागीय अधिकारी यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी नातेवाईक आणि समाज बांधवांनी केली आहे. गुन्हा दाखल केल्याशिवाय मृतदेह ताब्यात घेणार नाही, असा ठाम पवित्रा त्यांनी घेतलाय. त्यामुळे प्रशासन आणि पोलीस यांच्यासमोर मोठं आव्हान उभं राहिलंय. वर्षभरापूर्वी शिवाजी मेळ्ळे यांनी आपल्या मुलांसाठी महादेव कोळी जातीचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला होता. मात्र प्रमाणपत्र न मिळाल्याने मुलांना शिष्यवृत्ती आणि शैक्षणिक सुविधा नाकारल्या गेल्या. मजुरी करून घर चालवणाऱ्या या पित्याला लेकराच्या भविष्यासाठी काळजी होती आणि याच मानसिक तणावाखाली त्यांनी टोकाचं पाऊल उचललंय. प्राथमिक पुराव्यांच्या आधारे जातीचं प्रमाणपत्र देण्याचा नियम आणि कायदा असताना संबंधित उपविभागीय अधिकाऱ्यांकडून जाचक अटी लावून जात प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.